साठविला तरी सदा शिव साठविला साठविला तुझे अंतरी साठविला तरी सदा शिव सदा शिव साठविला.
आठविला अंतरी सदाशिव. ऋष्यमुख पर्वती अंजनी पर्वती. पुत्र प्राप्तीसाठी अंजनी माता ऋष्यमुख पर्वतावर तपश्चर्या करत होत्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अंजनी मातेची तपश्चर्या पाहून भगवान शंकर अंजनी मातेवरती प्रसन्न झाले. माते, काय पाहिजे? तुमच्यासारखा मुलगा व्हावा, भक्त व्हावा, ज्ञानी व्हावा, विद्वान व्हावा. माते, ज्ञानी व्हावा, भक्त व्हावा, विद्वान व्हावा असं वाटत असेल तर आता मी तुझ्या पोटी अवताराला येतो, माझं ध्यान करत बस, माझं भजन करत बस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अंजनी माता पर्वतावर भगवान शंकराचं ध्यान करत बसतात. इकडं अयोध्येमध्ये पुत्र प्राप्तीसाठी देवगुरु बृहस्पतीच्या सांगण्यानुसार विभांडक ऋषीचा मुलगा ऋष्य शृंग, त्या शृंग ऋषीच्या हातून यज्ञ करतात राजा दशरथ पुत्र प्राप्तीसाठी. त्या यज्ञामधून यज्ञनारायण प्रसन्न झाले. तो यज्ञातला प्रसादाचा भाग वशिष्ठ ऋषीच्या हातामध्ये दिला. वशिष्ठ ऋषीने राजा दशरथाच्या हातामध्ये दिला आणि राजा दशरथाने तो तिन्ही राण्याला समान वाटून देण्यासाठी त्याचे तीन भाग केले. पहिला भाग देत असताना कौशल्येला दिला, दुसरा भाग सुमित्रेला दिला आणि तिसरा भाग कैकईला दिला. कैकईला राग आला. कैकई म्हणली, कोणती गोष्ट म्हटलं की कैकई, काही पाहिजे म्हटलं की कैकई, जेवायचं म्हटलं की कैकई, पाणी पाहिजे म्हटलं की कैकई, जिथं तिथं कैकई कैकई म्हणली. प्रसाद द्यायलाच म्हणली कौशल्य कशी जमती, कैकई जमत नाही का? हा राग आला, राग. आणि कोपऱ्यात जाऊन रुसून बसली. घेतला प्रसाद हातामध्ये, पण कोपऱ्यात जाऊन रुसून बसली. सत्यलोकामध्ये ब्रह्मदेवाने त्या देवांगनेला शाप दिला होता. तिथं सत्यलोकामध्ये देवांगनेची देवादिकांच्या मनोरंजनासाठी नियुक्ती केली होती. त्या ठिकाणी देवांगना नृत्य करता करता एक दिवस तिनं मद्यप्राशन केलं. नाचता नाचता तिचा तोल चुकला आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं लक्ष गेलं. आता सत्यलोकात राहण्याच्या लायकीचे नाही, चल तुला मृत्यूलोक प्राप्त होईल, तू घार होशील घार आणि आकाशामध्ये फिरत राहशील. शाप दिला विनाकारण त्या देवांगनेला. उशाप मागितला, देवा मला उशाप द्या, किती दिवस मला घार होऊन फिरावं लागेल? ब्रह्मदेव म्हणले, जोपर्यंत राजा दशरथ पुत्र कामेष्टी यज्ञ करत नाही तोपर्यंत तुला फिरावं लागेल. एकदा का राजा दशरथाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला, त्या यज्ञातून प्रसाद मिळाला की राजा दशरथ तिन्ही राण्यांना तो प्रसाद वाटून देईल. पहिला भाग कौशल्याला, दुसरा भाग सुमित्रेला, तिसरा भाग कैकेयीला देईल. कैकेयीला तो आवडणार नाही. कैकेयी मानाची मानाची पहिला मान मला पाहिजे म्हणेल. आणि मग तो कैकेयीच्या हातातला भाग तो घेऊन उडून जायचं. पण तो भाग कुठं टाकू म्हणले, तो प्रसाद आहे कुठं टाकला तर जमल का? म्हणले तो प्रसाद इथं तिथं न टाकता भगवान शंकराची भक्ती करणारी अंजनी माता ऋष्यमुख पर्वतावर पुत्र प्राप्तीच्या हेतून भगवान शंकराची त्या ठिकाणी उपासना करते, भगवान शंकराचं भजन करते, ध्यान करते.
तो भाग तिथं नेऊन टाक ऋष्यमुख पर्वतावर. तिने चोचीवर झडप मारली, पिंड घारीने झडपिला आणि तो अंजनीने सेविला. तो प्रसाद उचलला, अंजनी मातेच्या पदरामध्ये नेऊन टाकला. जे काम सांगितलं होतं आता सगळा शाप म्हणा, तिचं स्वर्गामधले नाचताना तिचा तोल चुकणं, हे एक सगळे कारण ठरलेलेच होते. कारण प्रसाद कुणी नेऊन टाकला असता तिकडं, मग ते प्रसाद टाकण्याच्या निमित्ताने तिला शाप मिळाला होता. आणि खरंच तिने प्रसाद अंजनी मातेच्या पदरामध्ये नेऊन टाकला आणि त्या ठिकाणी त्या प्रसादापासून हनुमंतराय झाले. हनुमंतराय. आता इकडं दोनच भाग राहिले, दोन भाग. पहिला भाग कौशल्याला, दुसरा भाग सुमित्रेला. तिचा पदर तर रिकामाच राहिला कैकेयीचा. आणि राजा दशरथाने वशिष्ठ ऋषीच्या सांगण्यावरून त्या दोन्ही भागामध्ये तिसरा भाग तयार केला आणि तो कैकेयीच्या हातामध्ये दिला. पटकन कौशल्याने कौशल्याने सेवन केला, सुमित्रेने सेवन केला, पण कैकेयीच्या काही नरड्यामध्ये जात नाही. मंत्र उच्चार करून वशिष्ठ ऋषीने तो नरड्याच्या आत खाली उतरवला. तिने राणीने तो प्रसाद सेवन केला आणि त्या गर्भापासून चार देव जन्माला आले. कौशल्याच्या गर्भापासून प्रभू रामचंद्र अवताराला आले. सुमित्रेपासून लक्ष्मण आणि शत्रुघ्न जन्माला आले. आणि कैकेयीच्या त्या गर्भापासून भरत जन्माला आले. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अवताराला आले. आणि तिकडं अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. चैत्र शुद्ध पौर्णिमेला भगवान शंकराने अवतार घेतला. त्या अवताराला हनुमान म्हणतात, हनुमान. आणि भगवान शंकराने सांगितलं, जो कोणी हनुमानाच्या रूपामध्ये माझं दर्शन घेईल त्याला माझ्या एकवीस अवताराचं दर्शन घडेल. म्हणून मारुतरायाचं, भगवान शंकराच्या दर्शनाला जायचं पण मंदिर जवळ नाही, मारुतरायाचे दर्शन आहे, मारुतरायाचं दर्शन घ्या. मारुतरायाचं दर्शन घेतलं की महादेवाच्या दर्शनाचं पुण्य मिळतंय, आणि महादेवाचं दर्शन घेतले हनुमंतरायाचं दर्शन घेतल्याचं पुण्य मिळतंय. हनुमान महाराज की जय, भीम महारुद्र भगवान
की जय, की जय.
नंतर वृषभ अवतार घेतला भगवान शंकराने. कधी घेतला? एक समय देवता और दैत्य शिवजी की शरण में कैलाश पर आए तो उन्होंने उन दोनों को मंदराचल पर्वत की ओर.